तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असे मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक सरपंच केसरीच मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानात मात्र आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला पळताना दिसणार का? तर मित्रांनो, बकासूर पळताना दिसेल की नाही, नेमकी खरी अपडेट काय, तर व्हिडिओ मात्र मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला मात्र तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन आपल्या चॅनलवरती अपडेट भेटतील. तर चला बघूया आजच्या सरपंच केसरी मैदानात बकासूर आपल्याला नेमका पळताना दिसेल की नाही. त्याआधी मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि पंचकेसरी सर्जा ही एक टॉपची जोडी खूप दिवसानंतर आजच्या या गुरसाळे मैदानात मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तीन त्रिकूट एकत्र आले, विठ्ठल नाना बुतकर, तेजा आणि सर्जा. तर मित्रांनो असो, तर आज आपला बकासूर पळताना दिसेल का? तर मित्रांनो, आजच्या या सरपंच केसरी मैदानात मात्र बकासूर आपल्याला पळताना दिसणार नाही, कारण बकासूर परवाच पळाला आहे आणि एका दिवसाच्या गॅपने लगेच पळताना दिसणार नाही. तर आता कोणत्या मैदानात दिसेल, कोणत्या मैदानात पळताना दिसेल, ही देखील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. हा.